बातमी कर्नाटकची आहे. कर्नाटकमध्ये सभास्थळी विरोधकांनी गोंधळ घातलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी भर स्टेजवर पोलिसांवरच हा हात उगारला होता आणि सिद्धरामय्या यांच्या या कृतीवरून आता संताप व्यक्त केला जातोय. सभास्थळी विरोधकांचा गदारोळ सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी स्टेजवरच, मंचावरच पोलिसांवर हात उगारला आणि यामुळे भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी कार्यक्रमस्थळी निदर्शनं केली आणि संतापलेल्या मुख्यमंत्र्यांनी सहाय्यक पोलीस अधीक्षकावर भर सभेमध्येच हात उचलला. कर्नाटकात हा प्रकार घडलेला आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या या कृतीवरून आता संताप व्यक्त केला जातोय.
ಏ ಬರ ಇಲ್ಲಿ. ಯಾವನವನು SP? ಏನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ನೀವು?
ಭ್ರಷ್ಟ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಭ್ರಷ್ಟ BJP ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಭ್ರಷ್ಟ BJP ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಭ್ರಷ್ಟ BJP ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಭ್ರಷ್ಟ BJP ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ.
ಏ ಬರ ಇಲ್ಲಿ.
आपण पाहतोय बेळगावमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी भर स्टेजवरच पोलीस अधिकाऱ्यावर हात उगारला. आपण पाहतोय कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी पोलिसांवर हात उगारलेला आहे.